पूर्ण ग्राउंड फ्लोअरचा हब कमीत कमी चार ते पाच हजार स्क्वेअर फूटचा पूर्ण हब असणार आहे.
याच्यामध्ये डिझाईन्स बघू शकता आणि पल्लू लटकन मध्ये विथ हेवी ब्रॉड बॉर्डर मध्ये पूर्ण पैठणीचा कॉन्सेप्ट ऑल ओव्हर जरी मध्ये.
ते की मिनिमम मार्केट व्हॅल्यू बाराशे पंधराशे रुपये. ते की तुम्ही सिंगल पीस सुद्धा इथून परचेस करू शकता. फक्त आणि फक्त आपल्याला सातशे पन्नास मध्ये ही वस्तू मिळणार आहे.
प्रत्येक सॅम्पल एकदम युनिक नवीन कॉन्सेप्ट येणार आहे. आता तुम्ही बघू शकता याच्यामध्ये कमीत कमी सहा कलरची मॅचिंग येणार आहे. प्लेन आणि हेवी कट बॉर्डर मध्ये हा कॉन्सेप्ट येणार आहे. याच्यामध्ये पूर्ण आपल्याला लाईट कलरची मॅचिंग मिळणार आहे. आता हे बघू शकता तुम्ही शिमर मध्ये लाइनिंग मध्ये नवीन कॉन्सेप्ट मिळणार आहे. कलर्स बघा.
नमस्कार, Dwarkadas Shamkumar textile private limited D S mill म्हणजे फॅक्टरी टू डायरेक्ट you. आता नवीन शोरूम उद्घाटन झालेला आहे वाशिंदमध्ये, वाशिंद वेस्टमध्ये. वाशिंद वेस्टला जुना आग्रा रोड, पटेल मार्ग, महालक्ष्मी होम अप्लायन्सेसच्या जस्ट बाजूला Dwarkadas Shamkumar private textile market company D S mills ते की आता एक नवीन रूपमध्ये आपल्यासाठी सेवेतमध्ये आहे. तर नवीन ऑफर्स, नवीन शोरूम सर्व काही मी तुम्हाला हे व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आणि कुठली प्रकारची जर इन्क्वायरी करायची असेल तर स्क्रीनवर आमचे नंबर आहे आणि डिस्क्रिप्शनमध्ये पूर्ण ऍड्रेस दिलेला आहे. जसा एंट्रीला एंट्रीचा भाग आहे तुम्ही बघू शकता, पूर्ण ग्राउंड फ्लोअरचा हब कमीत कमी चार ते पाच हजार स्क्वेअर फूटचा पूर्ण हब असणार आहे. आणि याच्या ग्राउंड फ्लोअरच्या हबमध्ये तुम्हाला शूटिंग शर्टिंग, ड्रेस, कुर्ती, सूट आपण पूर्ण व्हरायटी मिळणार. त्यासाठी लग्न सराई स्पेशल ऑफर ते की एकतीस डिसेंबर पर्यंत व्हॅलिड असणार आहे. सर्व काही साड्या आपल्याला बाय वन गेट वन मध्ये आणि एकदम डायरेक्ट मिल टू आपल्याला डायरेक्ट मिल टू कस्टमर मध्ये प्रोव्हाइड होणार आहे. तुम्ही बघू शकता हा फक्त ग्राउंड फ्लोअर आहे. असं पूर्ण व्ही I पीचा सुद्धा एक सेक्शन असणार आहे, तो सुद्धा आपल्याला पूर्ण एक्सप्लोअर करणार आहे. त्यामध्ये आपल्याला मिळणार आहे हजारला पाच साड्या, हजारला चार साड्या. तर एक एक व्हरायटी तुम्हाला एक्सप्लोअर करणार आहे. तर कुठली जर तुम्हाला व्हरायटी आवडत असेल तर त्याचा स्क्रीनशॉट घ्या आणि ब्रांचमध्ये व्हिजिट करा. ब्रांचचा पूर्ण ॲड्रेस आपल्याला खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. dwarkadas shamkumar मुंबई डिव्हिजनमध्ये हा ऑफर सर्व ब्रांचमध्ये उपलब्ध असणार आहे. तुम्हाला जर जवळच्या ब्रांचमध्ये तुम्ही व्हिजिट करू शकता. वाशिंदमध्ये आता तुम्ही बघू शकता ही साडी आहे ते की आपल्याला पूर्ण सिफॉनमध्ये फॅन्सी बॉर्डरमध्ये पूर्ण ऑल ओव्हर फॉईल वर्कमध्ये साडी तुम्ही बघू शकता. याची मार्केट व्हॅल्यू डीएस मिलची रेट बघू शकता तुम्ही, जे की मार्केट व्हॅल्यू सहाशे चाळीस ते की चारशेची साडी आहे. फक्त आणि फक्त आपल्याला हजारमध्ये पाच साड्या मिळणार आहे. याच्यामध्ये कलर्स आणि डिझाईन्स भरपूर आहे. स्वतःची मिल प्रोडक्शनची वस्तू तुम्ही विथ चेन पाऊच पॅकिंगमध्ये जरी बॉर्डरमध्ये फक्त आणि फक्त आपल्याला हजारला चार पीस मिळणार आहे. याच्यामध्ये कलर्स आणि डिझाईन्स भरपूर आहे. आपले ब्रांच मुंबईमध्ये कल्याण, उल्हासनगर, बदलापूर, पनवेल, खारघर कुठल्याही तुम्ही ब्रांचमध्ये व्हिजिट केला तर हे सर्व साड्या आणि सर्व ऑफर व्हॅलिड असणार आहे. वाशिंदमध्ये आज आपला नवीन आउटलेट ओपन झालेला आहे, त्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला डायरेक्ट फिफ्टी पर्सेंट डिस्काउंट मिळणार आहे. आता सरोस्कीमध्ये सॉफ्ट सिल्कची साडी ते की मार्केट व्हॅल्यू मिनिमम एकोणीसशे ते दोन हजारची साडी फक्त आणि फक्त आपल्याला पंधराशे मध्ये दोन मिळणार आहे. त्याच्यामध्ये प्लॅन्सी सुद्धा मिळेल ते की फक्त बाराशे मध्ये दोन आणि स्टोन सरोस्कीची घेतली तर फक्त पंधराशे मध्ये दोन, दोन कॉन्सेप्ट येणार आहे. सेमी पेशवाई silk saree ते की मार्केट व्हॅल्यू बाराशे पंधराशेची साडी आहे. सेम साडीचा स्क्रीनशॉट घ्या, फक्त आणि फक्त आपल्याला चौदाशे मध्ये दोन साड्या सातशे रुपयाला सिंगल साडी मिळणार आहे.
पैठणी सिल्क साडी, ते की मार्केट व्हॅल्यू आहे मिनिमम तुम्ही बघू शकता सोळाशेची साडी आहे, ते की dwarkadas shamkumar डीएस मध्ये फक्त आणि फक्त आपल्याला पाचशे रुपयाला सिंगल पीस मिळणार आहे. कलर्स आणि डिझाईन्स भरपूर आहे, याच्यामध्ये डिझाईन्स बघू शकता. आणि पल्लू लटकन मध्ये विथ हेवी ब्रॉड बॉर्डर मध्ये पूर्ण पैठणीचा कॉन्सेप्ट ऑल ओव्हर जरीमध्ये आणि सात तीसचा फुल कट मध्ये आणि कमीत कमी आपल्याला दहा ते बारा कलरचे ऑप्शन मिळ मिळणार आहे. तुम्ही डिझाईन्स बघू शकता, एकदम न्यू कॉन्सेप्ट आहे आणि हा ऑफर फक्त एक एकतीस डिसेंबर पर्यंत व्हॅलिड असणार आहे. हा नवीन शोरूम मध्ये हा ऑफर व्हॅलिड आहे, ते की तुम्ही बघू शकता सोळाशेची किमतीची साडी आहे, ते की डीएस मिल ऑफर प्राइस मध्ये फक्त आपल्याला पाचशे रुपयाला मिळणार आहे. ते की आता हे लगनसराई स्पेशल ऑफर असणार आहे. आणखीन सुद्धा भरपूर आपल्याला वन ऑफ the destination सर्व काय साड्याचे कलेक्शन बघता येणार आहे. आता कल्याणी गडवाल सिल्क साडी पूर्ण ऑल ओव्हर बुट्टीमध्ये, ते की मिनिमम मार्केट व्हॅल्यू बाराशे पंधराशे रुपये, ते की तुम्ही सिंगल पीस सुद्धा इथून परचेस करू शकता. फक्त आणि फक्त आपल्याला सातशे पन्नास मध्ये ही वस्तू मिळणार आहे. डोलो सिल्क साडी विथ जरी बॉर्डर मध्ये, विथ ऑल ओव्हर बुट्टीमध्ये, विथ पल्लू लटकन मध्ये फक्त आणि फक्त दोन हजारची साडी आपल्याला हजार रुपयाला मिळणार आहे. याच्यामध्ये कलर्स भरपूर आहे, डिझाईन्स भरपूर आहे. मी फक्त आपल्याला हे व्हिडिओच्या माध्यमातून पूर्ण व्हरायटी नाही, फक्त एक सॅम्पल्स म्हणून काय सॅम्पल्स दाखवतोय. आता ही तुम्ही बघू शकता पूर्ण ऑल ओव्हर नारायणपेठ बॉर्डर मध्ये सॉफ्ट सिल्कची साडी फक्त आठशे रुपयामध्ये मिळणार आहे. धर्मावरम सिल्क साडी, आपण मार्केटमध्ये ओरिजिनल धर्मावरम सिल्कची साडी गेला गेलो तर मिनिमम बारा तेरा हजारची रेंज असते. त्याच्यामध्ये सेमीची बनवली ते की आयऱ्यासाठी, गिफ्टिंगसाठी, देणे घेण्यासाठी कार्यक्रममध्ये एकदम बेस्ट ऑप्शन. सातशे आठशे रुपये मार्केट व्हॅल्यूची साडी फक्त आणि फक्त आपल्याला तीनशे पन्नास मध्ये मिळणार आहे. डिझाईन्स आणि कलर्स भरपूर आहे विथ ब्रॉड बॉर्डर मध्ये. तुम्ही हे पीस बघू शकता, गंगा सिल्क साडी, स्क्रीनशॉट घ्या आणि आपले मुंबईच्या जवळचे कुठल्याही ब्रांचमध्ये dwarkadas shamkumar मध्ये व्हिजिट करा. हा ऑफर व्हॅलिड असणार आहे, फक्त तीनशे पन्नास मध्ये आहे. आणि सर्व ब्रांचचा डिटेल्स आणि ऍड्रेस आपल्याला डिस्क्रिप्शन मध्ये दिला जाईल. डायरेक्ट मिल आपल्या स्वतःचे ऑल ओव्हर maharashtra मध्ये एटी ब्रांच आहे, स्वतःचे मिल प्रोडक्शन आहे, म्हणून तुम्हाला हे सर्व एकदम स्वस्त आणि मिल भावात मिळणार आहे. आणि हा ऑफर फक्त एक वर्षाच्या शेवटच्या टप्प्यात म्हणजे की डिसेंबर मंथ मध्ये असणार आहे. आता ही बघू शकता बाराशे ऐंशी जी साडी आहे ते की फक्त आणि फक्त आपल्याला चारशे मध्ये मिळणार आहे. आता तुम्ही कल्पना सुद्धा करणार नाही या रेटमध्ये आपल्याला साड्या प्रोव्हाइड होणार आहे. आता ही नली सिल्कची साडी ते की मिनिमम रेट आहे पाचशे सहाशेची किमतीची साडी आहे, आपल्याला फक्त आणि फक्त साडेतीनशे मध्ये मिळणार आहे. याच्यामध्ये कलर्स आणि डिझाईन्स भरपूर येणार आहे. नेक्स्ट व्हरायटी आहे बनारसी सिल्क, लाईट कलर्स मध्ये कॉम्बिनेशन नवीन बघू शकता तुम्ही, फक्त आणि फक्त आपल्याला हजार रुपयामध्ये मिळणार आहे. असे भरपूर व्हरायटी आहे ते की सॅम्पल्स म्हणून मी काय आपल्याला सॅम्पल दाखवतो. आता ही ब्रॉकेट सिल्कची साडी बघू शकता तुम्ही, याच्यामध्ये भरपूर कलर्स ऑप्शन आहे. ते की गिफ्टिंगसाठी पण एकदम बॉक्स प्रीमियम पॅकेजिंग मध्ये बॉक्समध्ये आपल्याला हे सर्व पीस मिळणार आहेत विथ पल्लू लटकन मध्ये फक्त आणि फक्त ही रेंज आपल्याला सहाशे मध्ये मिळणार आहे. आणि शिफॉन बांधणीचा कॉन्सेप्ट फक्त तीनशे पन्नास मध्ये, डिजिटल कॅटलॉगची साडी फक्त तीनशे मध्ये, ब्रॉड बॉर्डर मध्ये साड्या फक्त साडेतीनशे मध्ये, डोलो सिल्कची साड्या फक्त आपल्याला साडेपाचशे मध्ये, box packing with aari work south Indian design फक्त आपल्याला सातशे पन्नास मध्ये कॉन्सेप्ट मिळणार आहे. कलर्स डिझाईन्स भरपूर आहे. त्यानंतर साऊथ कांजीवरम सिल्क साडी फक्त आपल्याला त्याच्यामध्ये बाराशे हे बघू शकता तुम्ही, मार्केट व्हॅल्यू मिनिमम बारा दोन हजार रुपये, ते की फक्त बाराशे पन्नास मध्ये आपल्याला मिळणार आहे. याच्यामध्ये कलर्स आणि डिझाईन्स भरपूर आहेत. आणि ह्याच्यानंतर पण तुम्ही डी एस मिल्स म्हणजे वाशिंदमध्ये जर तुम्ही कुठली प्रकारची खरेदी करताय किंवा परचेस करताय तर या प-, या परचेजमध्ये जर तुमचा तीन चार हजारचा कुठल्या किती प्रकारचा जर पाचशेचा जरी बिल झाला तर तुम्हाला तीन पर्सेंट कॅशबॅक तो एक्स्ट्रा तुम्हाला बेनिफिट आहे, तो की नेक्स्ट बिलमध्ये तुम्हाला रेडियम करून मिळणार आहे. तर डी एस मिलची पूर्ण कंपनी आउटलेटची रेट असणार आहे. आता तुम्ही बघू शकता मार्केट व्हॅल्यू टू थाउजंड ते की आपल्याला बाराशे पन्नास, याच्यामध्ये सुद्धा तीन पर्सेंट कॅशबॅक म्हणजे तुम्ही तीन पर्सेंट तुम्हाला याच्यामध्ये डिस्काउंट सुद्धा मिळणार आहे, तो की तुम्हाला नेक्स्ट बिलमध्ये पॉईंट्स किंवा रेडियम्स करून मिळणार आहे. तर नेक्स्ट व्हरायटी आता तुम्ही बघू शकता कांजीवरम सिल्क साडीची सॉफ्ट silk saree, याच्यामध्ये कमीत कमी तीन ते चार कलर्स येणार आहे. मार्केट व्हॅल्यू बावीसशे तेवीसशेची साडी फक्त आपल्याला पंधराशे मध्ये मिळणार आहे. बनारसी सिल्क साडीमध्ये पण भरपूर कॉन्सेप्ट आहे. मार्केट व्हॅल्यू सत्तावीसशे अठ्ठावीसशे साडी फक्त सोळाशे नव्वद मध्ये कमीत कमी वीस ते पंचवीस कलर्स येणार आहे. आणि आता हे बघू शकता तुम्ही मोस्ट व्हायरल आणि ट्रेंडिंग silk saree Muniya Paithani silk sari original silk टसरमध्ये आणि विथ ब्रॉकेटचा ब्लाऊज फक्त दोन हजारची साडी फक्त आपल्याला नऊशे रुपयामध्ये मिळणार आहे. आणखीन सुद्धा तुम्हाला फक्त एक ग्राउंड फ्लोअरचा हब बघताय, हेवीचा प्युअरचा व्ही I P section, तिथे तुम्हाला कांजीवरम, धर्मावरम, सॉफ्ट silk saree, नले silk saree, प्युअरच्या साडी, नवरीसाठी पैठणीमध्ये पण कमीत कमी वीस ते पंचवीस प्रकार मिळणार आहे. सर्व प्रकार दाखवणार आहे आपल्याला. आता नेक्स्ट हबमध्ये पण तुम्ही बघू शकता तिथे आपल्याला फॅन्सी पार्टीवेअर सिल्कच्या साड्या, बनारसी सिल्क साड्या, पैठणीचा पूर्ण कॉन्सेप्ट, नऊवार, दहा वार आणि बारा वारचा सुद्धा पूर्ण कॉन्सेप्ट मिळणार आहे. आणि फॅन्सीमध्ये सुद्धा तुम्हाला ऑफर व्हॅलिड आणि थ्री पर्सेंट कॅशबॅक सुद्धा मिळणार आहे. तर तुम्ही कॉन्सेप्टमध्ये बघू शकता प्लेन हेवी साड्या विचित्र फॅब्रिकमध्ये कॉन्सेप्ट मिळणार आहे. याच्यामध्ये कलर्स आणि डिझाईन्स भरपूर आहे. प्रत्येक साडी बिल रेट सहित आपल्याला मिळणार आहे. मार्केट व्हॅल्यू सोळाशे पन्नासची साडी फक्त आणि फक्त आपल्याला थाउजंड थर्टीमध्ये, त्याच्यामध्ये सुद्धा थ्री पर्सेंट कॅशबॅक मिळणार आहे. ते की नेक्स्ट बिलमध्ये तुम्ही रेडियम करून घेऊ शकता. ह्याच्यामध्ये क-, एवढे सारे कलर्स येणार आहे. कलर्स आणि डिझाईन्स भरपूर आहे. सॅम्पल्समुळे काही सॅम्पल्स दाखवतो आपल्याला, बाकी फॅन्सीमध्ये आप बघू शकता तुम्ही भरपूर सॅम्पल्स आहे. आता हे बघा सरोस्की डायमंडमध्ये सिमर फॅब्रिकमध्ये कॉन्सेप्ट बघू शकता. याच्यामध्ये भरपूर कलर्स आणि डिझाईन्स मिळणार आहे आपल्याला. सिमर फॅब्रिकमध्ये विथ हेवी पूर्ण हेवी ब्रॉड बॉर्डर आणि सरोस्कीचं काम येणार आहे फुल ऑल ओव्हर बुट्टीमध्ये. जयपूर सिल्कच्या साड्यामध्ये सरोस्की डायमंडमध्ये कॉन्ट्रास्ट कसिदा वर्कमध्ये सुद्धा आपल्याला एकदम मिल रेटमध्ये साड्या प्रोव्हाइड होणार आहे. मार्केट व्हॅल्यू पाच हजार पाचशे वीसची साडी फक्त आणि फक्त तीन हजार चारशे साठमध्ये आपल्याला मिळणार आहे. आणि लाईट कलर्समध्ये कॉन्सेप्ट बघू शकता आता तुम्ही अठराशे नऊची साडी फक्त अकराशे ऐंशीमध्ये आपल्याला मिळणार आहे. याच्यामध्ये डिझाईन्स आणि कलर्स भरपूर येणार आहे. प्रत्येक सॅम्पल एकदम युनिक नवीन कॉन्सेप्ट येणार आहे. आता तुम्ही बघू शकता याच्यामध्ये कमीत कमी सहा कलरची मॅचिंग येणार आहे आणि सर्व फ्रेश पीस, ते की फक्त आपल्याला मार्केट व्हॅल्यू अठराशे नव्वदची साडी अकराशे ऐंशीमध्ये मिळणार आहे. नेक्स्ट हा शिमर फॅब्रिकमध्ये प्लेन सिल्कचा कॉन्सेप्ट बघू शकता. सहा हजार आठशेची साडी फक्त आणि फक्त आपल्याला चार हजार दोनशे पन्नासमध्ये मिळणार आहे. स्क्रीनशॉट घ्या सेम साडीचा, सेम कॉन्सेप्ट आपल्याला विथ रेट लोगोसोबत आणि पूर्ण होलसेल रेट मिलची रेटमध्ये मिळणार आहेत. आता तुम्ही बॉक्स पल्लूमध्ये पूर्ण सर्वस्कीचं काम येणार आहे. प्लेन आणि हेवी कट बॉर्डरमध्ये हा कॉन्सेप्ट येणार आहे. याच्यामध्ये पूर्ण आपल्याला लाईट कलरची मॅचिंग मिळणार आहे. एकदम नवीन कॉन्सेप्ट आहे. असं कमीत कमी दररोजचे पाच पाच दहा दहा पार्सल येतात. आता तुम्ही पाठीमागे बघू शकता वीस वीस पार्सल दररोजचे नवीन येतात. आता व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सर्व काही दाखवू शकत नाही, फक्त सॅम्पल्समुळे काय सॅम्पल्स आपल्याला दाखवतो, बाकी भरपूर कॉन्सेप्ट आहे. ते की फॅन्सीमध्ये आपल्याला मिनिमम पाचशे सहाशे पासून रेंज सुरुवात होतो, सात आठ हजार दहा हजार पर्यंत पूर्ण आपल्याला कलेक्शन बघायला मिळणार आहेत. आता हे बघू शकता फक्त आणि फक्त आपल्याला सतराशे नव्वदमध्ये हेवी कॉन्सेप्ट मिळणार आहेत. आता हे बघू शकता तुम्ही शिमरमध्ये लाइनिंगमध्ये नवीन कॉन्सेप्ट मिळणार आहेत. जरदोशी वर्कमध्ये, शिमरमध्ये, पूर्ण कशिदा वर्कमध्ये कॉन्सेप्ट बघू शकता. त्याच्यामध्ये लाईट आणि डार्क दोन्ही कलर्स मिळणार आहे. Tissue silk sari with aari work blouse, market value minimum सात आठ हजारची साडी आहे. ते की आता डी एस मिलमध्ये आपल्याला फक्त आणि फक्त अठ्ठावीसशे पन्नासमध्ये मिळणार आहे. कॉन्सेप्ट बघा आणि आरीवर्कचा ब्लाऊज सुद्धा बघू शकता. जर हा आरीवर्कचा ब्लाऊज आपण बाहेर करायला गेलो तर मिनिमम हजार बाराशे रुपयाला फक्त आरीवर्कचा ब्लाऊज आपल्याला करणार करून मिळणार आहे. तर विथ आरीवर्क केलेला ब्लाऊज आणि tissue silk sari with broad बॉर्डरमध्ये फक्त आणि फक्त आपल्याला रेट तुम्ही बघू शकता, ऑफर प्राइस आता ही चार हजार पाचशे साठची साडी आहे, ते की डी एसमध्ये फक्त आपल्याला अठ्ठावीसशे पन्नासमध्ये मिळणार आहे. याच्यामध्ये कलर्स भरपूर आहे, डिझाईन्स भरपूर आहे, ते बघू शकता. सर्व प्रीमियम पीसेसमध्ये आपल्याला मिळणार आहे आणि पूर्ण आरीवर्कचा केलेला ब्लाऊज सुद्धा आपल्याला बघायला मिळणार आहे. आता तुम्ही बघू शकता याच्यामध्ये कलर्स भरपूर आहे, डिझाईन्स भरपूर आहे, सर्व प्रीमियम पॅकेजिंगमध्ये आपल्याला हे कॉन्सेप्ट मिळणार आहे. नेक्स्ट आता बनारसी सिल्क चालू बघू शकता तुम्ही, याच्यामध्ये सुद्धा भरपूर पॅटर्न आहे. हे डिझाईन्स बघा, हे सुद्धा आपल्याला डायरेक्ट डी एस मिलची रेटमध्ये मिळणार आहे. आता हे रेट बघू शकता, सहा हजार एकशे साठची साडी फक्त आपल्याला तीन हजार आठशे पन्नासमध्ये, त्यानंतर पण थ्री पर्सेंट कॅशबॅक सुद्धा मिळणार आहे. ते की मार्केट आपण चॅलेंज रेट आहे, हे जर आपण चालू बाहेर गेलो गेलो तर मिनिमम पाच सहा हजारची रेट आहे. स्क्रीनशॉट घ्या. सेम बनारसी सिल्क चालू आता लगनसराई स्पेशल ऑफर असणार आहे. कॉन्सेप्ट बघा तुम्ही, सहा हजार एकशे साठचा चालू आहे, फक्त आणि फक्त आपल्याला तीन हजार आठशे पन्नासमध्ये थ्री पर्सेंट कॅशबॅक मिळणार आहेत. चोवीसशे पन्नास रुपये, दोन हजार चारशे पन्नासचा चालू फक्त आणि फक्त सोळाशे नव्वदमध्ये three percent cashback. Colours designs भरपूर आहे, हे फक्त सॅम्पल्स आहे, याच्यामध्ये डिझाईन्स भरपूर आहे. आता चालूमध्ये कमीत कमी वीस ते पंचवीस प्रकार मिळणार आहे, ते तुम्ही रेट बघू शकता डायरेक्ट आपल्याला मिल रेटमध्ये. आता व्हिडिओ भरपूर बघतात मार्केटिंगमध्ये तुम्ही, त्याच्यामध्ये रेट सांगत नाही, रिजनेबल बॉटम रेटच्या साड्या सर्व काय सांगतात, पण प्रीमियमच्या साड्याचे रेट सांगत नाही, त्याच्यामध्ये कस्टमरचे कसं फसवणूक होतात. पण तुम्ही ते ब्रांचमध्ये व्हिजिट केलं ना तर डी एस मिलच्या विथ लोगोमध्ये आता तुम्ही पंचवीसशे पंचेचाळीसचा चालू आहे की फक्त आणि फक्त आपल्याला पंधराशे नव्वदमध्ये मिळणार आहेत. आता हा बघू शकता सहा हजार तीनशे पंच्याऐंशीचा चालू आहे, फक्त आपल्याला तीन हजार नऊशे नव्वदमध्ये मिळणार आहेत. पंचवीसशे पंचाचा पंचेचाळीसचा चालू आहे तो की फक्त आपल्याला पंधराशे नव्वदमध्ये मिळणार आहे. याच्यामध्ये कलर्स आणि डिझाईन्स भरपूर आहे. आता हे कॉन्सेप्ट बघू शकता, सर्व नवीन कॉन्सेप्ट आहे आणि प्रत्येक कॉन्सेप्ट कॉन्सेप्टमध्ये आपल्याला जर कुठलाही पॅटर्न आवडत असेल तर सेल्समॅन पूर्ण गाईड करणार, प्रत्येकमध्ये डिझाईन्स कलर्स ऑप्शन असणार आहे. कड्याल Paithani silk sari with contrast blouse, market value चार हजार आठशेची साडी डी एस मिल्समध्ये फक्त आपल्याला तीन हजारची पैठणी पंधराशे रुपयेमध्ये मिळणार आहे. कलर्स आणि डिझाईन्स भरपूर आहे, विथ ओरिजिनल प्रीमियम पॅकेजिंगमध्ये, ओरिजिनल जरीमध्ये, ऑल ओव्हर बुट्टीमध्ये कमीत कमी पाच ते सहा कलरचा ऑप्शन मिळणार आहे, ते की फक्त पंधराशेमध्ये मिळणार आहे. कलर्स बघा, ऑल ओव्हर नारायण पेठ आणि टेम्पल बॉर्डर आणि पैठणीची बॉर्डरमध्ये पाच कॉन्सेप्ट आहे. आणि याच्यामध्ये कमीत कमी पैठणीमध्ये वीस ते पंचवीस प्रकार मिळणार आहे. आता हा तुम्ही बघू शकता, पाच हजार चारशे चाळीसची साडी आहे, फक्त चौतीसशेमध्ये दोन, सतराशे रुपयाला आपल्याला मिळणार आहेत. कलर्स बघा, याच्यामध्ये भरपूर कलर्स येतील, डिझाईन येणार आहेत. आता हा पॅटर्न बघू शकता तुम्ही, सहा हजार चारशे साडी आहे, फक्त आपल्याला सेल्फ कलांजली पैठणी दोन हजार रुपयाला मिळणार आहे. फक्त आणि फक्त आपल्याला दोन हजार रुपयाला कलांजली पैठणी विथ सेल्फ बॉर्डरमध्ये. कलर्स बघू शकता तुम्ही, सर्व युनिक आणि फ्रेश कलर्स येणार आहे. सेम साडीचा स्क्रीनशॉट घ्या, डिस्क्रिप्शनमध्ये पूर्ण ब्रांचचा डिटेल्स आणि ॲड्रेस दिलेला आहे. जर कुठल्या प्रकारची इन्क्वायरी करायची असेल तर स्क्रीनवर नंबरसुद्धा आहे. ते आठ हजार साडी आहे, कांजीवरम बॉर्डरमध्ये पैठणी silk saree, ते की पाच हजारमध्ये दोन पीस मिळणार आहे. सिंगलसुद्धा पीस परचेस करू शकता, फक्त आणि फक्त पंचवीसशेमध्ये. कलर्स बघू शकता तुम्ही, सर्व फ्रेश कलर आणि कांजीवरमची बॉर्डरमध्ये आणि त्याच्यामध्ये पूर्ण अनसॉर्टेड मालेल नाही, सगळे फ्रेश टू फ्रेश पीस आपल्याला मिळणार आहेत. हा कॉन्सेप्ट बघू शकता तुम्ही, कलर्स बघा, सर्व फ्रेश कलर कांजीवरम ते, ते की मार्केट व्हॅल्यू सात आठ हजारची साडी आहे, ते की डायरेक्ट आपल्याला मिल टू कस्टमर आठ हजारची साडी आहे. पॅटर्न बघू शकता, पल्लू बघू शकता. फक्त आणि फक्त एकतीस डिसेंबरपर्यंत व्हिजिट करा, तीन हजार रुपयाला मिळणार आहे, फक्त तीन हजार रुपयाला. स्क्रीनशॉट घ्या आणि तुम्हाला रेट सुद्धा दाखवतो, कलर सुद्धा दाखवतो. कांजीवरम पैठणी silk saree ओरिजिनल, आता रेट बघू शकता तुम्ही, नऊ हजार सहाशेची साडी आहे, पण डी एसमध्ये सहा हजारमध्ये फिफ्टी पर्सेंट डिस्काउंट करून फक्त आणि फक्त आपल्याला तीन हजार रुपयाला कांजीवरम बॉर्डरमध्ये पैठणी मिळणार आहे. हा ऑफर फक्त एकतीस डिसेंबरपर्यंत व्हॅलिड असणार आहे. तुम्ही मुंबईच्या कुठल्याही जवळच्या ब्रांचमध्ये व्हिजिट करून हे ऑफरचा फायदा घेऊ शकता. फक्त स्क्रीनशॉट घ्या आणि जर आपल्याला मुंबईमध्ये सर्व ब्रांचच्या डिटेल्स डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे आणि कुठल्याही प्रकारची इन्क्वायरी करायची असेल तर वाशिंदचे पूर्ण नंबर आपल्या स्क्रीनवर शो होत आहे, याच्यावर सुद्धा तुम्ही इन्क्वायरी करू शकता. वाशिंदमध्ये नवीन आउटलेट आपला परिश्रमला आहे आणि ॲड्रेस म्हणून सांगितलेला आहे की तुम्हाला जुना आग्रा रोड, पटेल मार्ट, महालक्ष्मी होम अप्लायन्सेसच्या बाजूला Dwarkadas Shamkumar textile private limited company, D S Mills factory to you एक नवीन रूपामध्ये आपल्यासाठी सेवामध्ये उपलब्ध झालेला आहे. तुम्ही बघू शकता, डिझाईन्स आणि कलर भरपूर आहे. साऊथ ब्रॉकेट silk saree चार हजार सातशे पंच्याऐंशी साडी आहे, फक्त दोन हजार नऊशे नव्वदमध्ये मिळणार आहे. कलर्स डिझाईन्स भरपूर आहे. कांजीवरममध्ये ब्रॉड बॉर्डरमध्ये नवीन कॉन्सेप्ट विथ आरीवर्कचा ब्लाऊज, फुल भरलेला ब्लाऊज, ते की बारा हजार आठशेची साडी आहे, फक्त चार हजारमध्ये मिळणार आहे एकतीस डिसेंबरपर्यंत. कॉन्सेप्ट बघू शकता तुम्ही. हा ऑफर फक्त एक नवीन शोरूममध्ये एकतीस डिसेंबरपर्यंत व्हॅलिड असणार आहे, म्हणजे वर्षाच्या एकदम शेवटच्या महिन्यामध्ये फक्त हा पंचवीस दिवसासाठी एक ऑफर असणार आहे. तर लवकर ब्रांचमध्ये व्हिजिट करा, एक लगनसराई स्पेशल ऑफर असणार आहे. बघू शकता याच्यामध्ये डिझाईन्स आणि कलर्स भरपूर आहे. मी फक्त सॅम्पल्स दाखवतोय आपल्याला. आता हा कॉन्सेप्ट बघू शकता, सात हजार चार सात हजार चाळीसची साडी आहे, ते की चार हजार चारशे मध्ये दोन पीस मिळणार आहे फक्त बावीसशे मध्ये.
ब्लाऊज बघा, जर हाच ब्लाऊज आपण बाहेर करायला गेलो तर मिनिमम पंधराशे ते दोन हजारचा आरीवर्कचा ब्लाऊज आहे, विथ पैठणी आपल्याला मिळणार आहे. म्हणजे डायरेक्ट मिल रेटमध्ये आपल्याला सर्व साड्या मिळणार आहे. आणि हा ऑफर फक्त एक पंचवीस दिवसापासून साठीच असणार आहे. इन्क्वायरीसाठी स्क्रीनवर नंबर आहे. त्यानंतर फक्त साड्याच नाही, आपल्याकडे नऊवारी, दहावारी, बारावारीचा सुद्धा छापील काठपदराचे पूर्ण कलेक्शन मिळणार आहे. त्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला पैठणी पाहिजे असेल तर, सेल्फमध्ये पाहिजे असेल तर, नेट पैठणी पाहिजे असेल, सर्व कॉन्सेप्ट मिळणार आहे. आणि ते सुद्धा आपल्याला ऑफर प्राइसमध्ये मिळणार आहे आणि तीन तीन पर्सेंटचा कॅशबॅक सुद्धा मिळणार आहे. तर लवकर ब्रांचमध्ये व्हिजिट करा आणि ऑफरचा फायदा घ्या.